वजन वाढायला सुरुवात झाली की आपण खूप जास्त टेन्शन घेतो. ओ बापरे, माझं पोट वाढायला लागलं, बापरे माझे हात वाढायला लागले, माझा हा पोर्शन वाढायला लागला, कमरेचा घेर वाढायला लागला, अजून जास्त टेन्शन घेतो. याच्याने होतंय काय, टेन्शन घेतल्याने अजून डबल स्पीडने आपलं वजन वाढतं. म्हणून टेन्शन न घेता अशा पद्धतीने आपल्याला बसायचं. जेवण झाल्यावरती तुम्ही एका तासाने ह्या स्टेप करायच्या. अशा पद्धतीने बसायचं आणि छान छान असे काही आसन करायचे, त्याच्याने आपलं वेट लॉस होणार, हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे. पाच सहा दिवसातच तुम्हाला हलकं हलकं वाटायला चालू होणार. तुमचं वाढत चाललेलं वजन आहे ना खूप जास्त वाढतच जातंय वाढतच जातंय, ते कमी होत जाणार कमी होत जाणार. पण काय स्ट्रेस टेन्शन न घेता हॅपी राहून आणि हे वेगवेगळे आसन करून बसल्या बसल्या करायचंय. जेवण झाल्यावरती तुम्ही आरामात करू शकता एखादा अर्धा एक तासाने. आता काय करायचंय, ह्या पोझिशनमध्ये यायचं आणि जेवण झालंय, एक तासभर झालंय जेवण करून, अशा पद्धतीने तुम्ही इथे असे पाय नाही ठेवता, असे ठेवायचे आणि इथे हात लावायचे. आता इथे ह्या पोझिशनमध्ये करायचं, one two three four five six seven eight nine ten. तर खाल्लेलं आहे ना ते पण डायजेस्ट होतं आपलं चांगलं, आपली पाचनक्रिया पण वाढते याच्याने, मेटाबॉलिझम बूस्ट होतो आपला आणि आपलं छान वेट लॉस होतं. पोटाचा घेर जर वाढलेला असेल ते खाल्लेलं लगेच टमी बाहेर येते ना, आपल्या खाल्ल्या खाल्ल्या जेवल्या जेवल्या टमी बाहेर येते पोटाची, ती पण आपली आतमध्येच राहणार आहे, अशी बाहेर येणार नाहीये. ह्या पोझिशनला आपण स्टेप करायचे. तर चला आता हे करून झाल्याच्या नंतर आपण कोणते कोणते आसन करू शकतो बसल्या बसल्या ते आपण बघूया आणि सोबत सोबत करूया. तर एक लाईक पण करून घ्या, चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ह्या पोझिशनमध्ये आल्याच्या नंतर पोटाचा घेर पहिलेच ऑलरेडी खूप जास्त वाढलेला आहे, तर तुम्ही इथे पकडू शकता, इथे पकडता येत नसेल तर ठीक आहे, पण पायाचं अंतर तुम्हाला एवढंच ठेवायचं, इथे चौकोन तुमचा झाला पाहिजे पायाचा. या पोझिशनला समोरून दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल. या पोझिशनमध्ये तुम्हाला बसायचंय, हात इथे तुम्हाला असे लावायचे, त्याच्याने होणार आहे तुमच्या पोटाचा घेर कमी. आता इथे <clears throat> मी या पोझिशनमध्ये तुम्हाला दाखवते म्हणजे कळेल. ते ब्रीदिंग करायचे आणि इथे वन टू. आता हे केल्याच्या नंतर आपल्या कुठे प्रेशर येतं, खालच्या पोटावरती दाब येतो आणि आपल्या हिप्सवरती आणि आपल्या मांड्यांवरती दाब येतो. ही एकच स्टेप केल्याने खाल्ल्यावरती एका तासाने जरी केलं ना तरी तुम्हाला असं काही वेगळं वाटणार नाही, जाणीव होणार नाही, भरल्यासारखं असं कसं करायचं असंही होणार नाही. उलट ते खाल्लेलं वरती जर आपलं असेल ना ते पण आपलं डायजेस्ट होणार, खाली जाणार. म्हणून तुम्हाला हे करायचं आहे.
टू, थ्री, ते श्वास भरायचा आहे आणि ते श्वास सोडायचा आहे. Three, four, five, six, seven, eight, nine, ten. आणि तेच थांबायचं, होल्ड करायचं.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
आणि रिलॅक्स करायचं. एका पायाला जवळ आणायचं, एक पाय लांबून द्यायचा, सरळ सरळ लांबून द्यायचा, सरळ आपल्या बॉडीच्या समोर पाहिजे तर हा पायाला थोडंसं असं बाजूला करायचा आणि हा पाय आपला समोर असेल. हाताला मागे असं ठेवू शकता किंवा असं देखील ठेवू शकता. आता ह्या पोझिशनमध्ये one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. ह्या एक्सरसाइजनी आपल्या पोटावरती, वरच्या पोटावरती प्रेशर येत आहे आणि आपल्या हातावरती आणि इथे पण आपल्या प्रेशर येत आहे. ठीक आहे, आता इथेच आपल्याला होल्ड करायचंय. जस्ट टेन काउंट करून झाले,
होल्ड. जितकं वाकता येईल तितकं वाकायचा प्रयत्न करायचा. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Same position करायची. दुसऱ्या पायाला पाय चिपकून घ्यायचा, ह्या पायाला आपल्याला लांबून द्यायचं. ह्या पोझिशनला हात मागे न्यायचे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आणि होल्ड करायचा वापस.
टेन काउंट hold.
करून झाल्याच्या नंतर
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Relax. आता दोन्ही पायाला लांबून द्यायचं आणि इथे हात मागे न्यायचे या पोझिशनला. One, two, three, four, five. एक आपण असं बोलतो ना की खूप जास्त जेवण झालंय माझं, तर असं असं आपण बॉडीला, पोटाला जरा असं व्यायाम देतो खाली बसण्यासाठी. तर हे तसंच काहीतरी तुम्ही समजा, पण याच्याने तुमचा पोटाचा घेर पण कमी होतो आणि तुमचं खाल्लेलं आहे ते पण तुमचं पोट असं भरल्यासारखं तुम्हाला वाटणार नाही, हलकं फील करेल आणि तुम्हाला असं क्रेविंग पण होणार नाही, भूक लागली असं पण जाणीव होणार नाही आणि लवकर डायजेस्ट होणार तुमचं खाल्लेलं. Four, Five, six, seven, eight, nine, ten. ह्या पोझिशनला पूर्ण पोटावरती प्रेशर येते तुमच्या, पूर्ण पोटावरती. आता नेक्स्ट काय करायचं? साईड टू साईड. इथून पण तुमच्या पोटावरती दोन्ही साईडहून प्रेशर आलं पाहिजे, म्हणून हात असे आहेत ना तरी ते न्यायचे. वन, टू, इथे श्वास भरायचा आहे आणि ते सोडायचं. Three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax करायचं. वापस या पोझिशनमध्ये यायचं, हाताला मागे न्यायचं आणि ते ह्या पोझिशनमध्ये जायचं. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. जर खरोखर तुमचा पोटाचा घेर वाढलेला आहे ना, तर तुम्हाला तो कमी करणं खूप जास्त आवश्यक आहे, कारण की सुरुवात पोटापासूनच होती फॅट लॉस म्हणजे फॅट वाढण्याची, आणि बिमारी आपल्याला काय चालू होते ना, हेल्थ आपली बिघडते ना, ती पोटापासूनच बिघडते. म्हणून पोट अजिबातच वाढू द्यायचं नाहीये, पोटाचा घेर खूप वाढू द्यायचा नाहीये, तो कमी करायचा आहे. सोपे सोपे आसन असतात, काय असं कठीण नाहीये करायला, आ, करू शकतो आपण इझीमध्ये. तुमचं वय जास्त आहे, तुमचं वय कमी आहे, तुम्ही पण करू शकता. असं काहीच नाही की खूप कठीण असते करणं वगैरे, असं नाहीये. सुरुवात केली ना दोन तीन दिवस वाटतं, नंतर एकदम फ्रेश वाटतं आपल्याला, करायला पण आपल्याला सोपं जातं. आता ह्या पोझिशनला करून झाल्याच्या नंतर इथे होल्ड करायचं
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
आणि इथे वापस या पोझिशनमध्ये येते. Just one, two, three, four. आता इथे पाय उचलायचा नाही हे करताना, ठीक आहे. पायाला असं उचलायचं नाही. आपल्या मांड्या आहेत ना खालीच आपल्याला प्रेशर देऊन ठेवायचे, पाय आपले खालीच असतील. आपल्याला इथे अल्बोजला टच करायचं जमिनीला आणि अप्पर बॉडीला साईडला न्यायचं. Just four, five, six, seven, eight, nine, ten आणि होल्ड करायचं. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. साईडला one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten आणि रिलॅक्स करायचं. बघा, बसल्या बसल्याही आपण चांगला रिझल्ट घेऊ शकतो.
केलं तरच भेटतो, नाहीतर बघून भेटत नसतो रिझल्ट. करायचा आहे आणि छान छान आपलं पोट आहे ना स्लिम ट्रिम ठेवायचं आहे, तेव्हाच आपण साडीवरती, ड्रेसवरती, जीन्सवरती जे पण काही कपडे घालतोय तेव्हाच ते आपल्याला चांगले दिसतात. पोटाचा घेर वाढलेला असेल तर ते कोणतेच कपडे आपल्याला सूट करत नाही, पण साडी पण आपल्याला चांगली दिसत नाही. मग पोटावरती बिमाऱ्या पण येत नाही जर पोट कमी असेल तर. तर ह्या गोष्टींसाठी पण आपल्याला ह्या गोष्टी फॉलो करायच्यात, ह्या एक्सरसाइज फॉलो करायच्यात. तर सोप्या सोप्या पद्धतीने दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा, चॅनल कोणी परत सांगते पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब पण करा. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, योगा क्लासेस आहेत माझे ऑनलाईन, तर तुम्ही जॉईन होऊ शकता. दिलेल्या नंबरवरती एनी टाईम कॉल करू शकता. तर भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.